तर हे गोव्याला गेले होते आणि त्यांनी काहीतरी आणले माझ्यासाठी पण, तर ते दाखवते तुम्हाला आणि आरूचा गॉगल पण दाखवते. एवढा बडबड आहे ना, कंटिन्यू रस्त्याने बोलत असतो.
मी नाही केलं मग तुला मग मी तुझं बी नाही केलं मग
काका काकी, अरे बास आरू, मी नाही ऐकत आहे तुझं, बास झालं, घरी गेल्यावर सांग मला आता.
काय? हा
आणि मला माझी बहीण म्हटली की दाजी आणि तू हे करा, म्हणजे कॉम्पिटिशन करा की कोण जास्त पाणीपुरी खाऊ शकतं, एक चॅलेंज ठेवा म्हणून. पण तसं काही पॉसिबल होऊ शकत नाही, त्याचं कारण सांगते. हाय हॅलो नमस्ते, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या सुंदरशा ब्लॉगला सुरुवात सुद्धा करते. तर अद्वैत आता रडत होता, त्याला उचलून पाहिजे होता आणि मी प्यायचं पाणी भरत होते, हो ना. आणि बघ हुसमरून रडतो लगेचच. असं पाहिजे नसतं नुसतं. तर रात्री हे आले, आज वार मंगळवार आहे, हा मंगळवार आहे आज. काल सोमवार होता, काल हे आले, शुक्रवारी गेले होते. आणि यांचं झालं असं की अचानक जावं लागलं यांना, यांना कल्पना पण नव्हती म्हणजे की यांना जावं लागेल म्हणून. आणि 6 वाजता मग यांना समजलं की यांना पण जायचं आहे गोव्याला, आणि ऑफिसचं काम होतं अर्थात, त्यामुळे गेले होते. तर ठीक आहे, रात्री आलेत. आरू आणि आदू दोघांना पण करमत नव्हतं. बरोबर टाईम झाला ना 8च्या नंतरनं अद्वैतचं सुरू व्हायचं, पप्पा पप्पा कसं करायचं, पप्पा. तर अद्वैत असं आहे ना कंटिन्यू बोलायचं, दरवाजापाशी जायचं आणि मग असं वाईट वाटायचं त्याचं की नाही का किती म्हणजे एवढं लहान असून पण तो किती मिस करतोय वगैरे. तर ठीक आहे, रात्री हे आले तेव्हा अद्वैत झोपला होता आणि आरू जागा होता. आरूला खूप आनंद झाला यांना बघून आणि आरूसाठी यांनी हा गॉगल आणलाय, लाईटीचा आहे तो, नंतर ना आरू आल्यावरती तुम्हाला दाखवेल. आणि जो बोर्ड दिसतोय मागे तो दिनेश भाऊजींनी काल आरूला आणला, तर आरूने लगेच त्याच्यावरती अभ्यास वगैरे केला आणि त्याला खूप आवडला. तर ठीक आहे, चला आता आरूला आणायला जायचंय, एक 5 मिनटं राहिले ते मी पटकनी जरा केस वगैरे विंचरते आणि आरूला घेऊन येते आणि मग तुम्हाला भेटते.
बाबा वडील फ्रुटी का पेली चढली हो.
हो का, मग कशाला घ्यायची?
हा तूच सांगितलं मला फ्रुटी घ्यायची.
तूच सांगितलं. अद्वैत दादाला बोल, मग नव्हती घ्यायची तू, बोल.
अरे मम्मीने बी घेतली
हा काय रे हॅन, तिकडे कोंबड्या आहेत ना, तर अद्वैत त्यांना हे करतोय.
ना रे
कसं आदू, कसं काय ते कुकुक.
कोंबडे
चला आता चाललोय घरी, घरी गेल्यावर भेटू.
ते तांदूळ.
आरुणी कपडे एवढी मागणं घाण केली आहेत.
हा मग ते आठ
ए टीचर काय म्हटलंय रे तुमच्या टीचर, तू बोलला ना काहीतरी बोललाय
काय काय मी आधी thank you बोलायचा.
असं म्हटलं का?
हा तू आज आम्हाला गार्डन मध्ये पडलो
हो का, अरे वा, म्हणूनच कपडे एवढी खराब केली आहेत.
नाही आले ते पाय मी तेवढं माती असं स्नान केलं आणि मातीतून पाय धुवला.
हो का?
मला ते हे वाटलं, मी तू वाटलं नाही केलं.
एवढा बडबड आहे ना, कंटिन्यू रस्त्याने बोलत असतो.
मग ना मग मी तुझं बी नाही केलं मग.
काका काकी, अरे बाळा सारू, मी नाही ऐकत आहे तुझं.
काय?
बाद झालं, घरी गेल्यावर सांग मला आता.
हा मम्मी, काय केलं मी काकीला सांगणार नंतर दे मला तिला मी तुला दूध देतो आणि थोडंसं दूध देतो आणि मी बी पितो.
असं म्हणणार आहे का?
हा, आणि मग कपडे घालून झाले, मी लगेच झोपून. अरे
हो का? अरे कुठं हरवलं बघू दे, थांब मम्मा करते.
हा.
काय होतंय? नीट घाल, नीट घाल. आला आला आलं. Good boy. आरूची एवढी कंटिन्यू बडबड असती संपूर्ण रस्त्यानी पण, वरती जिन्यानी चढताना, घरात आल्यावर कपडे बदलतपर्यंत, तोंड हातपाय धुतपर्यंत. येताना भाजी घेतली, भेंडी आणि कांदे. येताना नाही घेतली, आरूला आणायला जायचं होतं तेव्हा घेतली. आणि चल बाळा, आणि ए चल मी चालले, बाय, चल चल.
हे थोडंसं पडलं मी.
आणि मग आधी भाजी आणून इथे ठेवली आणि मग गेलो होतो. केवढं ऊन पडले बघा, लयच ऊन आहे. आले आले. तर हे गोव्याला गेले होते आणि त्यांनी काहीतरी आणले माझ्यासाठी पण, तर ते दाखवते तुम्हाला आणि आरूचा गॉगल पण दाखवते. तर असं आहे जे काय आहे ते. खरं तर मी असं काही घालत नाही, खरं ते सांगते, पण आता ह्यांनी आणले, मग बघू जर कधी योग आलाच तर घालेल, पण शुअरिटी कमी आहे, म्हणजे घालेल ह्याचं हे कमी आहे, सांगू नाही शकत घालेल की नाही.
आणि हे हाताला लावायचं, हे बी हाताला लावायचं आणि हे करायचं.
थांब थांब. तर हे असं आहे ते असे दगड असतात ना आपले ते, म्हणजे त्या टाईपमध्ये छान आहे, खूप लोक घालतात, पण मी कधी घातलं नाही आहे, त्यामुळे बघू.
आणि हे कानातले.
आणि हे कानातले आहेत
आणि हे
आणि हे हातातले ब्रेसलेट.
मला हे प्लेस वापरायला देते प्लीज.
मला वापरायला देते का प्लीज. आणि हा आरूचा गॉगल आहे, आरू घाल रे. तर तिथे यांनी घेतलेला हा, मग तो आरूला आणलाय.
आणि डान्स करून दे.
थांब इकडे ये, इकडे ये, थांब, तिथे अंधारात अंधारात दाखवूया आपण. तर ह्याची लाईट अशी दिसत नाहीये तुम्हाला, मी अंधारात दाखवते. तर असा हा गॉगल आहे, रात्रीचा खूप छान दिसतो. आता लाईट आहे पूर्ण, म्हणजे उजेड आहे, त्यामुळे ना दिसत नाही तो नीट, पण संध्याकाळचा जमलं तर तुम्हाला आरू घालून दाखवेल, जर तोपर्यंत आरूने त्याची चार्जिंग ठेवली तर. हो ना आरू? <laughs> आणि आरू रात्री डान्स करत होता हे घेऊन आल्याच्या नंतर, हो ना आरू?
हा, असं करत.
कसं करत होता डान्स दाखव.
<laughs> तो गॉगल झालाय खूप मोठा आणि आरूचा चेहरा आहे लहान. तर ठीक आहे, लाईट बंद कर त्याची, म्हणजे संध्याकाळपर्यंत राहील त्याला चार्जिंग, त्याचे सेल संपणार नाही.
इथं असते कसे लिहायचे?
आरूची आज कंटिन्यू नुसती बडबड. आज काय म्हणा रोजच असते हो ना आरू. आणि संध्याकाळी काहीतरी बनवणार आहे आरूचं फेवरेट.
काय नाही, पेंडी बनवणार आहे.
<laughs> आता सांगते, आरूला माहिती आहे काय बनवणार आहे ते, आता मी सांगते थांब.
माहिती आहे काय बनवणार आहे?
हां,
पाणीपुरी.
तर आरूला माहिती आहे काय बनवणार आहे, पाणीपुरी बनवणार आहे. पण त्याला वाटलं की अरे सरप्राईज आहे की काय तुमच्यासाठी, म्हणून तो म्हणतो मला माहिती आहे भेंडीची भाजी. <laughs> असं केलं त्यांनी एकदम.
हो, मग आता वाटतं मला पाणीपुरी बनवणार.
चॉकलेट खातोय ना, उरक खा आणि पाणी पी, गुळणा कर स्वच्छ.
हा.
तर ठीक आहे चला, आता हे छानशा अशा छोट्याशा डब्बीमध्ये आणलं होतं यांनी गळ्यातलं. आता मी हे ठेवते. छान आहे खरं तर, छान आहे, पण मी कधी घातलं नाही आहे हे, पण बघू कधी जर योग आला तर घालेल.
ब्रेसलेट दे ना, ब्रेसलेट दे.
ही व्यवस्थित सांभाळून ठेवेल. छान आहे. चला आता आरूच्या हाताला कसं दिसतंय सांगा.
माझ्या हाताला कसं दिसतंय?
ए पडशील.
आता मी फिरून दाखवते.
तर चला चालेल. आता आहे ना मी अद्वैत झोपलाय, आरूला झोपवते आणि ते कांदे वगैरे ठेवायचे, ते भेंडी ठेवायची मग अशी आणलेली, तर ते ठेवून देते आणि मग तुम्हाला भेटते.
आलं फिरून परत. ए ब्रेसलेट असा तुला दूध नाही आणि आम्हाला आहे मला आधी.
काय पाहिजे? अच्छा आहे आरूला.
हा.
अरे गरम आहे, भाजलं का? आणि ते बटाट्याचा पराठा केलाय मस्त, हो ना आरू?
आणि
आणि माझा आदू आता खाणार आहे. तर चला, चहा आणि बटाट्याचे पराठे केले ते. आता आधी चहा घेते आणि मग नंतर ना पाणीपुरीचं तिखट पाणी करून ठेवलेलं आहे. रगडा थोड्या वेळाने करेल.
ते गोड पाणी, गोड पाणी.
हां, गोड पाणी करायचं आहे आणि रगडा थोड्या वेळाने करेल. मेन पुऱ्यांपाशी अडतंय सगळं. आणि पाणीपुरीचा बेत ठरला की असं वाटतं कधी करेल कधी खाईन, असं वाटतं 5-6 वाजताच करावी की काय, पण आता हे आल्याशिवाय ऑप्शन नाही आहे.
बाबा बाबा
थांब अद्वैत.
बाबाला सरप्राईज आहे ना.
बाबांना सरप्राईज नाही, बाबाच पुऱ्या आणणार आहेत. आणि आरू माझा होमवर्क करत होता.
बाबा बाबा
अद्वैत इकडनं बघा कसा हात ओढतोय माझा, बघितलं? असा हात ओढतोय आणि बोलतोय बाबा.
बाबा बाबा.
काय? चला चहा थंड होतोय आधी.
कसं दिसतंय मी?
आरूचा डान्स बघा.
बाबा
तिकडे मागे जा थोडासा उजाडात, म्हणजे तू दिसशील. हा तिथं कर आरूचा डान्स.
<laughs> वेडा आरू, आरू वेडा <laughs> काय करतो ना खरंच. लाईट बीट बंद करून मी म्हटलं आरूचं काय चाललंय, तर आरू इथे डान्स करतोय.
हा, गॉगल्स डान्स करते.
हा का? आणि आदुडी पण डान्स करते बिना गॉगलची. चला.
आणि इथं मम्मी, कधी माहिती हे आणि आंबट.
हे आणि
हे सबला आणि आंबट.
हा रगडा आणि काय देऊ त्याला विचारावं एकदा.
आंबट, आंबट चटणी.
आंबट, आंबट आणि सबडा.
हे ते.
ते तिखट आहे.
काय?
मिक्स देते मी तुला.
हा, मिक्स करून. हे सुके.
हे गोड पाणी आरूला.
मग हे गोड पाणी.
आणि मला खाऊन सांगा कशी झाली. बस इथं असं बस, इकडे तोंड करून बस. हळू खा काय. तर हा आज पाणीपुरीचा बेत केलेला आहे आणि मला माझी बहीण म्हटली की दाजी आणि तू हे करा, म्हणजे कॉम्पिटिशन करा की कोण जास्त पाणीपुरी खाऊ शकतं, एक चॅलेंज ठेवा म्हणून. पण तसं काही पॉसिबल होऊ शकत नाही. त्याचं कारण सांगते. मी भरपूर पाणीपुरी खाऊ शकते अनलिमिटेड. आणि हे किती प्लेट खाऊ शकता हो तुम्ही?
एक प्लेट.
<laughs> मग ह्याच्यामध्ये कसं कॉम्पिटिशन करणार तुम्हीच सांगा. त्यामुळे मग कॉम्पिटिशन वगैरे काही करणार नाहीये. हो की नाही आरू? आरू कॉम्पिटिशन नाही करू शकत ना मग आम्ही.
हे बघ कसं सगळं टाकले, आता सगळं टाकून घेतले.
आता ताईंला दे ताईंला. हा अरे मग तशा मऊ होतील पुऱ्या. तर ठीक आहे चला, आता आम्हाला पण बसायचंय.
थांबा, मला खाऊ बघू दे.
हा, हळू खा, हळू खा, हळू हळू हळू. तशी नाही खात, दोन हाताने नाही खात, डायरेक्ट तोंडात टाकायची अशी. बिग आहे ना ती. हळू खा, हळू खा, गडबड नको. मी तुला चारू का? थांब, मी काकूनला आणि काकीला देऊन येते, मग तुला चारते. हा तर चला, आता आम्ही कॉम्पिटिशन वगैरे नाही करते, त्यामुळे काही पुढचं शूट नाही करत. एक खाऊन सांगते तुम्हाला फक्त कशी झाली आहे आणि मग आपला ब्लॉग इथे संपेल.
बाबा.
हो ना आरू? काय झालं? एक बघू दे मम्माला, फ्रेंड्सला सांगते कशी झाली बरं का. मला जास्त गोड नाही आवडत आणि तिखटच पाणीपुरी मला जास्त आवडते. हो ना आरू?
आवडली? मस्त झाली खरं. आता आदूला आणि आरूला आधी चारणार दोघांना पण, आणि मग मी बसणार. आधी हे देऊन येते. तर चला, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आणि एवढी पुरी आहे.
आधी काकीला.
आणि किती एवढी पुरी आहे.
तर चला, उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहील. तोपर्यंत बाय.